काव्यसंग्रहाबद्दल त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांनी आंबे मॅडम, माझा आवाज येतोय का?
हो हो. सर्वांना नमस्कार. मी मिताली महेंद्र तांबे, घाटकोपर मुंबई येथे भैरव विद्यालय शाळेत गेली बावीस वर्ष शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. सर्वप्रथम ज्येष्ठ पत्रकार, कवी आणि गझलकार दिवंगत मधुसूदन नानिवडेकर यांची आज द्वितीय पुण्यतिथी, द्वितीय स्मृतिदिन आहे. त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करते आणि उपस्थित सर्व मान्यवरांना नमस्कार. मितकाव्य हा माझा पहिला पहिला काव्यसंग्रह आहे. म्हणजे जी वाचनाची आवड आहे ती माझ्या वडिलांनीच मला लहानपणापासून लावली आणि वाचन ज्याचं चांगलं तो उत्कृष्ट लेखन करू शकतो असं माझं मत आहे. आणि हा जो प्रवास आहे लेखनाचा तो मुलांसाठी निबंध लिहून दे किंवा छोट्या छोट्या कविता, चारोळ्या अशा करत करत सुरू झाला. एका व्हॉट्सअप समूहावर एक पोस्ट आली आणि त्या स्पर्धेत मी सहभागी झाले आणि तिथे मला प्राईजही मिळालं. अशा असं अनेक पोस्टमध्ये त्या स्पर्धांसाठी कविता करत करत आज हा जो प्रवास आहे तो सुरू झाला. पण पुस्तक छापावं असं मात्र मला अजिबात वाटत नव्हतं. ती जी कल्पना आहे, ती संकल्पना आहे, ती माझे पती महेंद्र तांबे यांनी सुचवली की अशा म्हणजे दोन तीन पुस्तकं मला आणून दिली की अशा कविता असतात तर तुझ्या कविता तर फारच चांगल्या आहेत, आपण एक पुस्तक प्रकाशित करूया. आणि हा माझा पहिलाच संग्रह मितकाव्य मी प्रकाशित केला. आणि नानिवडेकर सरांसारख्या नावाचं एक वलय पुरस्कार मिळणं म्हणजे त्यामागे हे जे वलय मला मिळालेलं आहे ती खरंच साहित्य क्षेत्रासाठी, माझ्या नवीन प्रवासासाठी माझ्या पाठीवर एक शाबासकी आहे असं मी मानते. आणि सर्व आयोजकांनी हा सन्मान मला दिला, माझ्या मितकाव्य या पहिल्या पहिल्या पुस्तकाची पुरस्कारासाठी निवड केली, यासाठी मी सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.